कितली चहापेक्षा कितली गरम आहे.
गुड मॉर्निंग व्ह्युअर्स, आज आहे डे 3. आता आपण सकाळी उठलो आहोत 5 वाजता आणि 6 वाजता आपण निघणार आहोत मिसासाठी बॅसिलिका ऑफ बाम जेजस म्हणजे आपल्या oldgoa च्या church ला आपण मिसासाठी जात आहोत. फादरांना पण मिसा अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण एक थोडीशी छोटीशी आयटिनरी ठरवलेली आहे, ती कंप्लीट करूया, म्हणजे northgoaला जाऊया. So stay tune.
आहोत आपण पणजीच्या खालच्या ब्रिजवर. वरचा ब्रिज बाईकसाठी अलाउड नाही. आता इथून आपण लेफ्ट मारून मंदोवी नदीच्या बाजूने oldgoaला जाणार आहोत. ॲक्च्युली आपण ही पणजी oldgoa. फायनली मित्रांनो, आपण पोचलो आहोत बॅसिलिका ऑफ बाम जेजूस म्हणजे सेंट फ्रान्सिस church मध्ये. ओके, एंट्री घेऊया इथून. त्याला लाईट मारल्यावर मस्त दिसते church. तर मित्रांनो, आपण मिसा ऐकली आहे. आता फिलिंग ब्लेसेड. फादर अमोल आणि फादर मेलबॉर्न दोघे मिसामध्ये सहभागी झाले. सी the church. या church मध्ये आपला संत फ्रान्सिस यांची कूड आहे आणि पहिल्यांदाच आपली गाडी church च्या एकदम पायऱ्याशी आहे. देवलाच्या दारापर पहिली बार गाडी आली. हा हा अरे वा, आता दिसते आपल्या कॅमेऱ्यामध्ये church अख्खं दिसत असेल. आता आपण जात आहोत संत अगस्टिन टावरच्या जवळ एक कॉन्व्हेंट आहे, तिथे फादरांना सामान द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण चहा नाश्ता घेतला. सिस्टरने आपल्याला ऑफर केला होता. फादरांचं जरा काम होतं. हे सेंट अगस्टिन टावर, पण आता इथे जायला भेटणार नाही. 10 वाजता चालू होईल, पण आपण मस्त बघू शकतो.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत कॅथेड्रल बघायला. मित्रांनो, अलेक्झांड्रियाच्या सेंट कॅथरीन यांच्या नावाने हे कॅथेड्रल समर्पित आहे. मुख्य ऑल्टर व्यतिरिक्त 8 चॅपल आणि 6 ऑल्टर्स या कॅथेड्रलमध्ये आहेत.
आता आपण जात आहोत सेंट कॅजिटन church. मंडवी नदीच्या बाजूला असलेले हे church जेवढे बाहेरून सुंदर आहे तितकेच सुंदर आतून आहे. आतमधील नक्षीकाम आणि वास्तुकला पाहण्यासारखे आहे मित्रांनो. मित्रांनो, ओल्ड गोव्याच्या गल्लीबोळीतले रस्ते कापत आता आपण जाऊया पुढच्या डेस्टिनेशनकडे. मंडवी नदीच्या बाजूचा मरीन ड्राईव्ह बघत आणि पणजीचा ब्रिज पार करून आपण जाऊया मिरॅक्युलस क्रॉस anjuna येथे. Cross on the way. चला आपण वरती थोडं आता सरळ असे.
On the way to Miraculous Cross.
हा, हे ड्रीम होते हे आपल्याला आता क्लीन करून वरती चढायचं. काय क्रॉस आहे ना फादर?
फक्त ऐक.
न हे सगळे स्टेशन आहे ना आपले स्थान, प्रार्थनाचे स्थान आपले याचे पवित्र क्रुसाचे वाटेचे. मस्त बसायला पण जागा. हा, ये marathi फादर, हे 1990 मध्ये काम चालू केलं ना, 2000 मध्ये कंप्लीट केलं वाटते. एक वर्षामध्ये, एक वर्ष जाईल. 16/1/99 ते 1/1/2000 ऐसा आहे. मस्त पायऱ्या बिऱ्या ना.
तो असं ते ऑडिटोरियम केलं ना.
हां,
हां. मग ते चर्च वरती आहे बघ, एक church वरती आहे ना, तेच ते church ना ते.
मस्त आहे ना. काय हा चर्चेस खूप म्हणायला मस्त आहे, एक नंबर जागा आहे, सुपर.
ते विदेशी लोक येते बघ ते.
आता आपल्याला लंचसाठी एका सिस्टरांनी बोलावले आहे, आपण तिथे जाऊया. Thank you.
From here also you can go, but that road is not.
मस्त कोलबीचा पुलाव, सुरमई फ्राय विथ रवा, रवा फ्राय. ओके, आता आपण काय जातो रिट्रीट हाऊस baga, एकदम माउंटेनवर ना. चलो, त्यांची anjuna baga सगळं दिसेल. ओके, हा ये ये बरोबर, ये baga beach आणखी स्टार्ट baga beach ना त्या साईडला कलिंगूड बीच. या सगळ्या बोटी लागल्या ना. अरे वा, तो पाग मारते, तो बघ समोरचा पाग मारते. सगळे ताल्यान ताल्यान ताल्ल्या ताल्ल्या सुकले डायरेक्ट कारला आणले ना, अजून जाम पडले ते वाटते ताल्ल्या. काय दमानी या? हा दमानी दमानी दमानीला चालली ना काय ती? ना ते तिघ जणां तिघांचं तीन बोटी आणल्यान. आता एक जण ना त्यामध्ये त्यांना बघायला जाल, पडले बिडले नाही त्यांना सध्या फलत्यानं मारता येत. हा काय अरे ते वायाला जातीन चरतीन का?
हा. अलग ओढतान.
अरे ओढतान पण ते बघ सध्या बोटीला ठोकिलं तर बघ, तो बघ ठोक दिया. हे चालवीत ना ते वायाला चालले ना फादर, वानाला चालले ते.
वाणाला.
येतीन का रिटर्न येतीन?
मित्रांनो, आता आपण आलो आहोत sinquriumfort येथे सी व्ह्यू बघायला.
होय, उरी टाकायचे काय? हो हो हो, मस्त मोजा मारते ते बघ, एक नंबर. ते बघ, ते बघ, आ तो बघ काय पाणी उडते, तो बघ, तो बघ, तो वरती अख्खं उडते, दिसते?
काय बसा घेऊन.
I super.
सी हो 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 हो. यायला ना पहिला पाणी भरीत ना मगरी टाकीत नाही, म्हणजे हां पाणी भरीत ना.
मित्रांनो, आता आपण आहोत agudafort येथे. इथे दिवसभर पर्यटकांची वर्दळ असते.
या इंटरेस्ट lighthouse मध्ये नाही, सगळे लोक इंटरेस्टेड आहे याच्यामध्ये ना, दर्या बघायला.
मारू रे.
अरे क्रेझी हा मस्त आहे तो church आहे, त्याला काय आहे समोर समोर त्या त्या टेकडीवर
कोणचा? काहीतरी काहीतरी विलाय.
पूर्ण शिके मगरी त्यावर त्याला खावायला येतील ना. हा मग ऐसा ऐसा आईला साप मगरी सोरीत त्यामध्ये
साप मगरी साप मगरी बरोबर बघितलं की
जास्ती कोण मगर
त्याला
काय ते
एक्स्ट्रा करून ठेवा.
<laughs> दोन चार फोटो काढून आम्हाला पण पाठवा बरं. आमची नाही निघाले आता बरं, तुम्हीच काढा ना आम्हाला पाठवा.
लुटाय लूट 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 पैशांची.
हा पैशांची लुटा आहे असं, म्हणजे वेस्ट पैसे आहे.
नाही, हे कवर लुटते त्या माणसाला.
अच्छा पैसे एक्स्ट्रा जास्ती घेता नाही सर. हा आईला काय बी नाही, 25 रुपये घेवला ना, आवरी नाही घेवला पाहिजे नाही ना आपण बोल 25.
पार्किंगला बघ 50.
अरे कितली चहापेक्षा कितली गरम आहे.
तेच बदला.
हा पार्किंगवाल्यांचे पैसे जास्ती फोर्टच्या शिवाय.
बघितली चहा बघ थंडा चहा तामावर चहा.
मग चहा नको म्हणायचा, चहा बरोबर नाही, कोल्ड्रिंक पण नाही बरोबर. बाकी व्ह्यू बरं आहे, मस्त आहे. हा व्ह्यूचे पैसे पण और बी नाही पाहिजे याला बीजे काही नाही नाही.
सी आपले व्ह्यूशी काहीच प्रॉब्लेम नाही होईल, पण आता ही Ronaldo comes here, Cristiano Ronaldo नीसेस ना पथडी पार्किंगला जाल ना
हां
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया या सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good bye and big thank you.